मुसलमानांच्या धर्माबद्दल बोलून धर्माला आरक्षण देणार नाही असं आपण म्हणता, पण मुसलमानांच्या किती जातींना आरक्षण आहे तुम्हाला माहिती आहे? सत्तर फिरक्यांपैकी पन्नास जातींना ओबीसी मानलं जातं, त्याच्यात शेड्यूल कास्ट आहेत. हे अनिल पाटील इथे बसलेत, तुमच्याकडे तडवी नावाचा समाज आहे, शेड्यूल ट्राईब मध्ये आहे, तो मुसलमान आहे? बोला ना जरा कॅबिनेटमध्ये. असं आहे, कन्व्हर्टेड हा कुठे शब्द आलाय का पाटील साहेब? त्याच्यामुळे मुसलमानांविषयी तुमच्या मनातला असलेला द्वेष दाखवण्यासाठी आरक्षण देणार नाही. अहो तुम्ही आरक्षण दिलंय, हा आरक्षण दिलंय. अध्यक्ष महोदय, मुसलमानांना आरक्षण आहे आणि
साहेब जरा संपवा, थोडक्यात संपवा साहेब.
तेव्हा मुसलमानांना आरक्षण देणं, हे मुसलमान धर्माच्या नावाने आरक्षण मागत नाहीत. हे मुसलमान हे त्यांच्या जातीच्या नावाने आरक्षण मागतायत. सच्चर कमिटीचा रिपोर्ट मेहमूदुर रहमान
एक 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 मिनिट, एक मिनिट ताईंचं काय हा
माझे बंधू jitendra awhad साहेब मुसलमानांना एका बाजूला आरक्षण द्यायचं बोलतात आणि मुसलमानांना किती जातींना आरक्षण आहे बोलतायत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती पटलावर आता ठेवतायत की मुसलमानांना आरक्षण द्यायला नाही म्हणतायत. हो, मुसलमानांना, मुस्लिम समाजाच्या धर्मीयाच्या लोकांना ऑलरेडी आरक्षण आहे. त्यांच्यामध्ये ओबीसी आहेत, एस सी आहे, एस टी आहेत. हे स्वतःच भाषणामध्ये बोलतायत आणि स्वतः परत दुसऱ्या वाक्यामध्ये बोलतात. आपण भाषण त्यांचं तपासा की ना मुसलमानांना आरक्षण नाहीये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. मुस्लिम समाजाला ऑलरेडी इतर धर्मियांप्रमाणे त्यांना त्यांच्या जातीनिहाय त्यांना आरक्षण आहे. त्यांनी जी चुकीची माहिती आता प-, बोल-, बोललेली आहे ती पटलावरनं तपासून काढावी.
तपासून घेऊ आव्हाड साहेब.
अध्यक्ष महोदय, हा ठराव, या ठरावामध्ये मुस्लिम आरक्षणाबद्दल लिहिले गेलेलं आहे. मग या ठरावात कसं काय आलं? आणि यांनीच लिहिलंय.